C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेरमध्ये लोकसेवा हक्क या सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी योग्य रीतीने करावी, आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख. सावनेर तालुका समन्वय समितीची आढावा बैठक संपन्न. दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीसला पंचायत समिती सावनेर येथे सावनेर समन्वय समितीची बैठक पार पडली. सर्व नवीन पदाधिकाऱ्यांनी आपला कारभार त्यावेळी स्वीकारला. समन्वय समितीचे अध्यक्ष आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी सर्व अधिकाऱ्यांकडून प्रत्येक विभागाचा आढावा घेतला व संबंधित सर्व अधिकाऱ्यांना योग्य कार्यवाही करावी असे आदेश दिले. सुरुवातीला आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी सर्व अधिकाऱ्यांना सांगितले की या सर्व समन्वय समितीच्या सदस्यांसोबत समन्वय साधून आणि सहकार्य करून सावनेर तालुक्यातील लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आदर्श शासन कार्यप्रणाली राबवावी. तसेच नागरिकांना सेवेचा हक्क देणाऱ्या महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम या सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी योग्य रीतीने करावी. या कायद्यान्वये राज्याच्या नागरिकांना पारदर्शक, गतिमान, सार्वजनिक व कालबद्ध सेवा मिळवण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. कोणत्याही अधिकाऱ्याने जनतेचे प्रश्न सोडविताना हलगर्जीपणा करू नये. ठराविक वेळेत लोकांच्या समस्येचे निवारण करावे. तसेच या कायद्याविषयी प्रत्येक ग्रामपंचायतला माहिती द्यावी. अतिवृष्टीमुळे ठिकठिकाणी पाणी साचलं असून रस्ते सुद्धा खराब झाले आहेत, याची दखल घेऊन व्यवस्था करावी. प्रत्येक नागरिकाला चांगले पाणी प्यायला मिळावे याकरिता तसेच जिथे पाण्याची काही व्यवस्था नाही अशा ठिकाणी नवीन योजना आणून पाणी उपलब्ध करून द्यावे असे आदेश दिले. पिण्याच्या पाण्याच्या विहिरीची काळजी घ्यावी. पाण्याची टंकी वेळोवेळी स्वच्छ धुवावी. गावातील कचऱ्याची विल्हेवाट योग्य प्रकारे लावावी. रोगाची साथ येऊ नये म्हणून लोकांच्या चांगल्या आरोग्यासाठी फॉगिंग मशीनद्वारे फवारणी करावी, जेणेकरून मलेरियासारख्या आजारापासून संरक्षण मिळेल. हिरवेगार, निसर्गरम्य व ऑक्सिजनयुक्त शहर होण्याकरिता जास्तीत जास्त झाडे लावावी. मोकाट जनावरांची व्यवस्था करावी. कृषी विभागाकडून शेतकऱ्यांसाठी चांगल्या योजना राबवाव्या. शेतकऱ्यांना जंगली प्राण्यांपासून पीक संरक्षण करण्यासाठी झटका मशीनचा प्रस्ताव सादर करावा. झुडपी जंगल अतिक्रमणसाठी पट्टेवाटप कार्यवाही लवकरात लवकर करावी. भूमी अभिलेख कार्यालयाने लवकरात लवकर आपली कार्य कार्यप्रणाली सुधारावी व प्रलंबित असलेली कामे निकाली काढावी. पोलीस विभागाने अवैध दारूबंदी करावी. शाळा कॉलेजच्या विद्यार्थिनींसाठी दामिनी पथकाविषयी जनजागृती करावी. कोचिंग क्लासेसजवळ सीसीटीव्ही कॅमेरे लावावे. सायबर क्राईम रोखावे. ऑफिसर थंडर मोहीम राबवावी अशा सूचना समन्वय समितीचे अध्यक्ष आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या. या आढावा बैठकीमध्ये डॉक्टर राजीवजी पोद्दार, मनोहरजी कुंभारे, किशोर चौधरी, अरविंदजी लोधी, मंदार मंगळे, दिगंबर सुरतकर, महेश चकोले, पियुष बुर्डे, उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, खंडविकास अधिकारी हिरुडकर, तालुका आरोग्य अधिकारी किरण जाधव, तहसीलदार अक्षर अक्षय पोयम, समन्वय समितीचे सदस्य व इतर अधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.